नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. आजाद समाज पार्टी व उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. आपण पाहत राहा निर्भीड समाचार. विकासाच्या नावाने पालघर जिल्ह्यातील निसर्ग सौंदर्य, जलसंपत्ती, खनिज संपत्ती डोंगर फोडून, तोडून, मोडून, खोदून सर्व काही भकास करून चाललेले आहे. पालघर जिल्ह्यातील अनधिकृत गौण खनिजांचे जो उपसा सुरू आहे त्याच्या विरोधात आजाद समाज पार्टी व उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य हे जिल्हाभर दौरा करून उत्खननाच्या संदर्भात माहिती घेत आहेत. डहाणू तालुक्यातील बावडा ग्रामपंचायत या ठिकाणी साडेआठ हेक्टरमध्ये अवैध गौण खनिज काढलेला आहे. याला जिम्मेदार असलेले महसूल खाते व ग्रामपंचायत असून त्यांना परवानगी देणारे महसूल खात्याबरोबरच लघु पाटबंधारे जिल्हा विभाग सुद्धा जिम्मेदार आहे. कारण येथे कोणत्याही प्रकारचे तळे नसताना तळ्यातील गाळ काढण्यासाठी लघु पाटबंधारे विभागाने सुद्धा परवानगी दिली आणि महसूल खात्याने तिथे गाळ नसताना तळ्यातील गाळ काढण्याच्या निमित्ताने दहा लाखपेक्षा जास्त अनधिकृत गौण खनिज काढून ते विकले गेले आहे. प्रांत अधिकारी तसेच जिल्हाधिकारी हे या प्रकरणाकडे डोळे झाप का करत आहेत याची कारणे शोधण्याचे काम आम्ही करणार आहोत, असे म्हणत सत्तावीस सप्टेंबर रोजी पालघर जिल्हा कार्यालयावरती आजाद समाज पार्टी व उलगुलान ब्रिगेड महाराष्ट्र राज्य यांनी धडक मोर्चा काढला.
अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मोंटो कार्लो कंपनीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. मोंटो कार्लो कंपनीवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
अशी दोन कोणाचे लूट या बुलेट ट्रेन एक्सप्रेस महामार्गासाठी झालेला आहे. या झालेल्या सगळ्या उत्खननामध्ये कलेक्टर साहेबांना किती परमिशन देण्याची परमिशन होती, तसेच प्रांतला किती परमिशन होती, तहसीलदारांना किती परमिशन होती, तलाठींना किती परमिशन होती, या प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे. कारण की प्रत्येकासाठी एक वेगवेगळा जी आर प्रत्येकासाठी लागू झालेला आहे आणि त्या जी आर जी आरचा आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये कुठेही कोणीही उपयोगात आणण्यासारखं यांनी काही कशी दखल घेतल्यासारखं दिसत नाहीये. तर या सगळ्या झालेल्या उत्खननाचा ई टी एस माध्यमातून पुन्हा मोजमापणी होऊन संबंधित दलाल यांच्यावर आणि स्थानिक ज्या कंपनी आहेत त्या बाहेर आलेल्या उत्खननासाठी मोंटो कार्लो असो, आर के सी असो किंवा अजून अशा दोन ज्या कंपन्या बाहेर आलेल्या उत्खननासाठी स्पेशल आलेल्या आहेत, त्यांनी जे आणलेले वाहनं, त्यांच्या यंत्रसामग्री या जप्त करून यांच्याकडून तो महसुलाचा दंड वसूल करण्यात यावा. कारण यांनी फक्त ग्रामपंचायत पैसा असून सुद्धा ग्रामपंचायतची परवानगी घेऊन यांनी अत्यंत वारे माप असं उत्खनन केलेलं आहे. याची कल्पना आमच्या साध्या भोळ्या आदिवासींना नसावी. त्यांचा अशिक्षितपणाचा गैरफायदा सदर महसूल अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक जे दलाल आहेत त्यांनी केलेला आहे. फक्त हजार पाचशेची रॉयल्टी काढून त्यांनी जर लाखो टन गौण खनिजाचं उत्खनन केलेलं असेल तर ह्या उत्खननाला जबाबदार कोण? आज सदर याच्यामध्ये आमचे रामकीन येथील मानक्या सुतार यांच्या यांनी एका तळ्यासाठी ग्रामपंचायत मधून एक हजार ब्रास गौण खनिज उत्खननाची त्यांनी परमिशन घेतलेलं, फक्त एक त्यांचा स्वतःचा मच्छीमार छोटा व्यवसाय, हा व्यवसाय मोठा करण्याचा त्यांचा हेतू होता. यासाठी
दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.